उल्हासनगर मधील मानेरे गावात वामन भोईर यांच्या घरावर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. अज्ञात व्यक्तीने घराजवळ येत दोन गोळ्या झाडल्या आहेत. घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मानेरे गाव येथील विठ्ठल मंदिर समोरील गल्लीत राहणारे प्रमोद वामन भोईर यांच्या घरावर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. मोटारसायकलवरून एक जण आला. तो वामन भोईर यांच्या घराकडे जाणाऱ्या गल्लीत घुसला. त्याने घराजवळ येत घरावर दोन गोळ्या झाडल्या. गोळीबार घरासमोर एवढा जवळून करण्यात आला की खिडकी वाटे गोळी घरात गेली. घटनेची माहिती मिळताच विठ्ठलवाडी पोलीस घटनास्थळी दाखल होत पंचनामा सुरू केला आहे. वामन भोईर यांच्या कुटुंबापैकी कोणीही जखमी झालेले नाही. हा गोळीबार घाबरवायला होता की कोणाला मारण्याचे षडयंत्र होते, याबाबत अधिक तपास विठ्ठलवाडी पोलीस करत आहेत.
जर तुम्ही दाखवाल बरं तर साहेब आम्हाला हे.
बाहेरचे मारतो.
विठ्ठलवाडी पोलीस यांच्या हद्दीमध्ये मानेरगाव या ठिकाणी स्थानिक रहिवासी प्रमोद भोईर हे रिक्षा चालवतात. यांच्या घरावरती आज 18 ऑगस्ट रोजी पहाटे 4:30 वाजता सुमारास अज्ञात व्यक्तीने दरवाजावरती आणि खिडकीवरती फायर केलेला आहे. अग्निशस्त्रातून कोणत्या तरी 2 बुलेट फायर झालेले आहेत. याच्यामध्ये कुणी अद्याप जखमी झालेले नाही आणि आपण त्याप्रमाणे प्रमोद यांच्या तक्रारीवरून भारतीय न्याय संहिता कलम आणि भारतीय हत्यार कायदा या दोन्ही कायद्यानुसार गुन्हा दाखल करून अधिक तपास करत आहोत. फॉरेन्सिक टीम पण आपण बोलवलेली आहे. वेगवेगळ्या अँगलनी याच्याबाबत आपण तपास करत आहे.